नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरातून आता एक लेटेस्ट अपडेट समोर आलेली आहे. मित्रांनो, बिग बॉसच्या घरामध्ये आर्याने निक्की तांबोळीच्या कानाखाली मारली आणि एका मोठ्या नियमाचे उल्लंघन केले आहे. त्यामुळे आज आर्याला भाऊच्या धक्क्यावर शिक्षा सुनावली जाणार आहे आणि याचा एक प्रोमोही सध्या सोशल मीडियावर समोर आला आहे, जो पाहून आता प्रेक्षक बिग बॉस मराठी व रितेश देशमुखवर प्रचंड संतापले आहेत. मित्रांनो, या प्रोमोमध्ये रितेश हा आर्याला प्रचंड खडेबोल सुनावताना दिसत आहे. आर्याने हे सर्व जाणून बुजून केलं असं देखील रितेश म्हणत आहे. त्यानंतर रितेश आर्याला काय शिक्षा होणार याबाबतचा निर्णय बिग बॉसला घ्यायला सांगत आहे आणि हा सर्व प्रकार पाहून प्रेक्षक आता प्रचंड संतापले आहेत. प्रेक्षकांनी बिग बॉस मराठी व रितेशवर टीका करत म्हटलं आहे, हे अजिबात आवडलेलं नाहीये आम्हाला, आर्याने ते जाणून बुजून नाही केलं, त्यामुळे बिग बॉस फक्त निक्की अरबाजचा शो आहे हे सिद्ध करत आहात तुम्ही. आर्याने केलं ते चुकीचं होतं, मग निक्की इतके दिवस करत आहे ते योग्य आहे का? रितेश भाऊ अरबाजला इतके दिवस पायपुसणं म्हणत होते, मात्र निक्कीचे खरे पायपुसणे बिग बॉस आणि भाऊच आहेत. किती त्या निक्कीची बाजू घेतात, किळस नाही येत का भाऊला इतका दाभिंगपणा करताना, असे म्हणत प्रेक्षक आता रितेश व बिग बॉसला निक्कीचं पायपुसणं म्हणत आहेत. आर्याला जर काही शिक्षा दिली तर आम्ही बिग बॉस मराठी बॉयकॉट करून टाकू असं देखील प्रेक्षक म्हणत आहेत. त्यामुळे मित्रांनो, सध्या प्रेक्षक हे बिग बॉस मराठीवर प्रचंड भडकलेले दिसत आहेत. तर मित्रांनो, तुमची या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.